नमस्कार मित्रांनो, युरोपात जर तुम्ही लक्ष दिलं तर प्रश्न पडेल, काय चाललाय काय, काय चाललाय काय? ट्रम्प तात्यांना केला टाटा बाय बाय. ब्रिटनचे पंतप्रधान कीर स्टार्मर आणि जर्मनीचे चान्सलर फ्रेडरिक मर्झ यांची बैठक नुकतीच पार पडली. फ्रेडरिक मर्झ हे लंडनला गेलेले आहेत, ब्रिटनच्या दौऱ्यावर आहेत आणि तिथे जर्मनी आणि ब्रिटन या एकेकाळच्या दोन शत्रूंनी संरक्षणाचा करार केला आहे. अर्थात गेली अनेक वर्ष ब्रिटन आणि जर्मनी दोघेही नेटोचा हिस्सा आहेत आणि नेटोच्या सदस्य देशांना जे नियम लागू आहेत ते त्या दोघांनाही लागू आहेत. म्हणजे जर नेटोच्या सदस्य असलेल्या कोणत्याही देशावर जर एखाद्या तिसऱ्या देशाने हल्ला केला तर उर्वरित सगळे देश त्या देशाविरुद्ध युद्धाच्या मैदानात उतरणार. म्हणजे एका प्रकारे जर जर्मनीवर हल्ला झाला तर ब्रिटन जर्मनीच्या मदतीला धावून जाणार असं असताना देखील ब्रिटन आणि जर्मनी यांच्यामध्ये संरक्षणाचा करार झाला. केवळ संरक्षणाचा करार झाला नाही तर हे जे सगळे शरणार्थी आणि घुसखोर आहेत त्यांचं नियमन कशा प्रकारचं करायचं त्याच्याबाबतही करार झाला. आर्थिक सहकार्याचा करार झाला. आपल्याला आठवत असेल, बरोबर 10 वर्षापूर्वी ब्रिटनमध्ये सार्वमत घेण्यात आलं होतं. ब्रेक्झिटच्या या सार्वमतात ब्रिटनने युरोपीय महासंघ सोडायचा निर्णय घेतला होता. अर्थात त्याला नंतर बराच अवधी झाला होता सगळी प्रक्रिया पार पडेपर्यंत, पण तेव्हा त्याला सगळ्यात विरोध जर कोणाचा होता तो तर जर्मनीचा होता. आणि आता ब्रिटन आणि जर्मनी आर्थिक सहकार्य करार त्यांनी केलेला आहे आणि त्याचबरोबर ऊर्जा सुरक्षेबाबतही करार केलेला आहे. जर्मनीचे चान्सलर फ्रेडरिक मर्झ ब्रिटनला गेले असताना त्याच्या आदल्याच आठवड्यात फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉ देखील ब्रिटनला गेले होते आणि सप्टेंबरमध्ये अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड तात्या ट्रम्प हे ब्रिटनला जाणार आहेत. अर्थात ते आणि मॅक्रॉन दोघांना तिथल्या शाही स्वागताला, शाही पाहुणचाराचा लाभ मिळणार आहे. इमॅन्युअल मॅक्रॉन यांना तो मिळाला आहे, तसंच डोनाल्ड ट्रम्प यांना तो मिळणार आहे. फ्रेडरिक मर्झ हे काही जर्मनीचे अध्यक्ष नसल्यामुळे शाही पाहुणचार त्यांना मिळणार नाही आहे, कारण ब्रिटनचा देखील राजा महत्त्वाचा असतो. त्याच्या तुल्यबळ जर्मनीचे अध्यक्ष असतात. भारतातही तीच परिस्थिती आहे. त्यामुळे पंतप्रधानांना तो शाही पाहुणचार मिळणार नाही, भारताच्या राष्ट्रपतींना तो मिळू शकेल. पण सांगायचा मुद्दा हा की आज एकेकाळच्या नेटो देशांमध्ये परस्परांविषयी अविश्वासाचं इतकं वातावरण आहे की त्यांना द्विपक्षीय करार देखील करावे लागत आहेत. कारण जर रशियाने हल्ला केला तर अमेरिका आपल्या मदतीला धावून येईलच असं काही सांगता येत नाही, याबाबत काही शाश्वती नाही आणि त्यामुळे त्यांना परस्परांशी देखील करार करावे लागत आहेत. ब्रिटन आणि फ्रान्स यांनी करार केलेला आहे की त्यांच्याकडे जी अण्वस्त्र आहेत ती अण्वस्त्र ते युरोपीय महासंघाच्या इतर देशांच्या संरक्षणासाठी वापरू शकतात, म्हणजे त्याची छत्री इतर देशांना ते पुरवू शकतात. आता इतर देशांना याच्यामध्ये जर्मनीचं नाव घ्यावंच लागेल, कारण जर्मनीकडे अण्वस्त्र नाहीत. जर्मनीनी दुसऱ्या महायुद्धातल्या पराभवानंतर अण्वस्त्र न बनवण्याचा निर्णय घेतला. असं असलं तरी जर्मनी ही युरोपातली सगळ्यात मोठी तिसरी म्हणजे सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था आहे, जगातली तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था आहे असं म्हटलं जातं, तिसऱ्या चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था आहे. आणि आता जर्मनीनी निर्णय घेतलेला आहे की आपल्या संरक्षणावरचा खर्च प्रचंड प्रमाणात वाढवायचा. युक्रेनला जे देश मदत करतात त्याच्यामध्ये जर्मनीचा देखील तिसरा क्रमांक आहे. अमेरिका आणि ब्रिटनच्या खालोखाल युक्रेनला सगळ्यात जास्त मदत जर्मनी करते. आणि अमेरिकेच्या अविश्वासापोटी हे सगळे तीन देश एकत्र आलेले आहेत. मला आठवतंय मी लिथुएनियाला गेलो होतो. लिथुएनियाची राजधानी विल्ना म्हणून किंवा विल्नियस, पूर्वी त्याला विल्ना म्हणून ओळखलं जायचं आणि त्या शहराच्या मध्यभागी बेल टॉवर एक कॅथेड्रल आहे. युरोपीय देशात सगळीकडे जो सिटी स्क्वेअर असतो, शहराचा जो मुख्य चौक असतो, त्याच्यात एक मोठं चर्च असतं आणि त्याच्या भोवती एक खूप मोठा विशाल चौक असतो. तसंच विल्नियसमध्येही आहे, त्याला कॅथेड्रल चौक, कॅथेड्रल स्क्वेअर असं म्हटलं जातं. आणि तिकडे जर्मनीचे अध्यक्ष, सॉरी चान्सलर फ्रेडरिक मर्झ हे मी गेलो होतो त्याच्या एक आठवडाभर आधी ते तिकडे गेले होते आणि तिकडे त्यांनी जर्मनीचे 5000 सैनिक ते आता लिथुएनियाच्या रक्षणासाठी तिथे तैनात केले जाणार आहेत. बरोबर 80 वर्षापूर्वी, कदाचित 82-83 वर्षापूर्वी दुसऱ्या महायुद्धात याच जर्मनीनी, नाझी जर्मनीनी लिथुएनिया स्वतःच्या ताब्यात घेतला होता. सोव्हिएत रशियावर आक्रमण करताना लॅटविया, लिथुएनिया, इस्टोनिया सगळा भाग जिंकत जर्मनी पुढे गेला होता आणि त्यामुळे जर्मनीच्या सैन्याबद्दल तिकडच्या लोकांच्या मनात आकस होता.
पण आता जर्मनीनी 5000 सैनिक लिथुएनियाच्या रक्षणासाठी पाठवले आणि तिथे त्यांचं स्वागत करायला गर्दी जमली होती, कारण लिथुएनियाची लोकसंख्या जेमतेम 30 लाख आहे आणि लिथुएनियाची थेट सीमा रशियाशी नसली तरी रशियाचं जे एक बाल्टिक समुद्रातलं बंदर आहे कालिनग्राड वगैरे हा जो सगळा भाग आहे त्याची मात्र लिथुएनियाशी सीमा आहे आणि त्यामुळे त्यांना भीती वाटते की आपल्याला रशिया आपल्यावरही हल्ला करू शकतो आणि त्यासाठी त्यांना जर्मनीचं संरक्षण महत्त्वाचं वाटतंय. म्हणजे अमेरिका जगातनं अंग काढून घेत असताना युरोपची अवस्था झोपी गेलेला जागा झाला अशी झालेली आहे आणि त्याच्यातनं आता एकमेकांशी करार करून तू माझ्या साथीला मी तुझ्या साथीला अशा प्रकारची रचना करण्याचा प्रयत्न करत आहेत. हे असं महत्त्वाचं अशासाठी आहे कारण रशिया आणि युक्रेन यांच्यातली लढाई, यांच्यातलं युद्ध आता एक निर्णायक अवस्थेत पोहोचलेलं आहे. अजूनही कोणतीही बाजू जिंकणार किंवा हारणार असं स्पष्ट नाही आहे, पण गेल्या काही दिवसामध्ये रशियाने युक्रेन विरुद्धचे हल्ले अतिशय तीव्र केलेले आहेत. एकेका दिवशी 700-800 ड्रोन युक्रेनच्या शहरांवर, वेगवेगळ्या इमारतींवर, महत्त्वाच्या केंद्रांवर जाऊन आदळत आहेत आणि युक्रेनकडे त्याचं उत्तर द्यायला पुरेशी शस्त्रास्त्र नाही आहेत. युक्रेननी देखील या युद्धात खूप प्रगती केलेली आहे. मी असं बघितलं, वाचलं की युक्रेन वर्षाला 40 लाख ड्रोन बनवू शकतो, एवढी त्यांची क्षमता आता त्यांनी वाढवलेली आहे. पण असं असलं तरी ड्रोनच्या पलीकडची शस्त्रास्त्र युक्रेनमध्ये बनतातच असं नाही, ती त्यांना युरोप किंवा अमेरिकेकडनं मिळणं आवश्यक आहे. आणि त्या शस्त्रास्त्रांचा वापर कशा प्रकारे करायचा, कारण त्यांच्यावर अनेक प्रकारचे निर्बंध आहेत. युरोपच्या शस्त्रांनी, अमेरिकेच्या शस्त्रांनी ते रशियातल्या शहरांवर हल्ला करू शकत नाहीत. अनेक शस्त्रास्त्र केवळ बचावात्मक गोष्टींसाठी किंवा मग जो भाग रशियाने युक्रेनचा जिंकलेला आहे तेवढ्या भागात आक्रमणासाठी वगैरे अशा प्रकारचे त्याच्यात नियम आहेत. पण ही जाणीव होते की जरी डोनाल्ड ट्रम्प युक्रेनच्या बाजूनी बोलत असले तरी त्या बोलण्याला कृतीची जोड नाही आहे. आणि जरी युरोपसोबत अमेरिकेचे विशेष संबंध असले तरी समजा युरोपमध्ये युद्धाचा भडका उडाला तर अमेरिका त्याच्यात काय भूमिका घेईल हे सांगता येत नाही. पण याचबरोबर हे सगळे देश म्हणजे जिथे थोडीशी डाव्या विचारसरणीची सरकार आहे, आता डाव्या म्हणजे जर्मनीत उजव्या विचारसरणीचं
विधानसभा अध्यक्ष काय निर्णय घेणार याकडे लक्ष.
सरकार आहे, पण तिकडे आता अतिउजवा पर्याय समोर आलेला आहे. फ्रान्समध्येही इमॅन्युएल मॅक्रॉन मध्यम मार्गी आहेत, पण तिकडे देखील उजव्या विचारसरणीच्या पक्षांना प्रचंड पाठिंबा मिळत आहे. ब्रिटनमध्ये तर डाव्या विचारांचं सरकार आहे, पण त्यांची लोकप्रियता इतकी खपाटीला गेलेली आहे.
की त्यांनाच कळत नाही आहे की ही टर्म 4 वर्षाची, म्हणजे आता 1 वर्ष पूर्ण झालं, आणखीन 3 वर्ष आपण कशी पूर्ण करणार हे त्यांना कळत नाही आहे. आणि अशा परिस्थितीत एकमेकांना आधार देण्याशिवाय त्यांना पर्याय नाही आहे. पण या सगळ्यामध्ये अमेरिका ऑप्शनला टाकली जाते. अमेरिकेचा हा तसं बघायला गेलं तर हे अमेरिकेचं नुकसान आहे, कारण अमेरिका जगाचा मध्यवर्ती देश म्हणून ओळखला जातो, तो ओळखला जावा अशी स्वतः अमेरिकन लोकांची इच्छा असते. पण अमेरिकेला पर्याय शोधून, म्हणजे एकीकडे अमेरिकेच्या नेतृत्वाखाली नेटोचे सदस्य असणाऱ्या देशांनी अमेरिकेला पर्याय शोधून स्वतः स्वतःच्या रक्षणाची तजवीज करणं हे एका दृष्टीने डोनाल्ड ट्रम्प यांचं यश आहे, पण अमेरिकेचं ते खूप मोठं अपयश आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.